सर नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी कैलास सोनाजी सूर्यवंशी, लोकस्वराज्य आंदोलन संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष तथा हुंडा ग्रामपंचायत माजी सरपंच आहे.
सर, उमरी पंचायत समिती सिंधी गणातून निवडणूक लढवीत आहात असं जनतेतून चर्चा आहे, तुमचं मत काय?
100% खरं आहे, कारण गेल्या 2008 ते 9-10पासून मी सामाजिक कार्यामध्ये लोकस्वराज्य आंदोलन संघटनेच्या वतीने समाजातीलच नव्हे तर संपूर्ण 18 पगड जातीमध्ये मी सातत्यानं आजपर्यंत काम करीत आलेलो आहे. म्हणून समाजकारण करत करत आपण राजकारणसुद्धा केलं पाहिजे. म्हणून योगायोग सिंधी पंचायत समिती गणामधून SC आरक्षित जागा सुटल्या असल्यामुळे मी 100% पंचायत समिती सिंधी गणामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे.
सर, कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहात?
पक्षाकडून म्हणण्यापेक्षा मी आजपर्यंत कुठल्याच पक्षाचं काम केलेलं नाही, ना राष्ट्रवादीचं, ना काँग्रेसचं, ना भाजपचं, ना सेनेचं, ना कोणत्याच पक्षाच्या माध्यमातून मी आजपर्यंत काम केलेलं नाही. केवळ मी समाजासाठी लोकस्वराज्य आंदोलन संघटनेच्या माध्यमातून रामचंद्रजी भरांडे सरांच्या माध्यमातून मी आजपर्यंत काम केलेलं आहे. शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम मी आजपर्यंत केलेलं आहे.
जर पक्षाचं तिकीट भेटलं नाही नसेल तर समाजासाठी अपक्ष निवडणूक लढवणार का?
जर मला कोण्या पक्षाने जर तिकीट दिलं तर 100% येणाऱ्या काळात मी पक्षाचं काम करेल आणि पक्षाकडून तिकीट नाही भेटलं तर मी अपक्ष. माझ्या.